यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरामध्ये जमाते इस्लामी हिंद शाखा उमरखेडतर्फे आज दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते या इफ्तार पार्टीला उमरखेड शहरातील प्रतिष्ठित नागरिक पोलीस प्रशासन तसेच डॉक्टर मंडळी प्राध्यापक व इतर क्षेत्रातील मान्यवर विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी हजेरी लावली या कार्यक्रमामध्ये औरंगाबादहून विशेष करून उपस्थित असलेले नौशाद उस्मान यांनी कुराण कसे अवतरित झाले याबद्दलची माहिती दिली आणि रोजाचे महत्त्वसुद्धा सांगितले त्याचबरोबर आपल्या राष्ट्राला राष्ट्रीय एकात्मतेची कशी गरज आहे आणि सर्व समाजामध्ये कशी विविधतेने गैरसमज निर्माण करण्यात येत आहेत आणि हे गैरसमज कसे काढता येतील याबद्दल मार्गदर्शन केले आग्निबान लाईव्ह न्यूज साठी डॉक्टर आंबेजोगाईकर हो उमरखेड संशय रमजान तो महिना आहे ज्याच्यामध्ये कुराण अवतरित झाला जो समस्त मानवाकरीचा मार्गदर्शन आहे आणि सत्य आणि असत्य स्पष्ट करणारी कसोटी आहे मापदंड आहे खरं सांगितलं म्हणजे हा जो रमजान महिना होता तो तसा जे कॅलेंडर अरबी कॅलेंडर मधला नवव्या क्रमांकाचा महिना होता जसा आपल्या इंग्लिश कॅलेंडरमध्ये जसा सप्टेंबर महिना राहतो जुलै ऑगस्ट सप्टेंबर किंवा चैत्र फाल्गुन वगैरे राहते आपल्या भारतीय समृद्धी कॅलेंडर मधलं तसंच अरबी कॅलेंडरमध्ये रजब शाबान रमजान एक महिना होता परंतु नेमकं काय घडलं या महिन्यामध्ये असं की या महिन्याला इतकं मांगल्य प्राप्त झालं इतकं महत्व प्राप्त झालं असं काय घडलं त्याचं उत्तर पुराणा या आहे ती मध्ये आहे की या महिन्यामध्ये पुराण अवतरित होण्यास सुरुवात झाली म्हणजे नेमके काय झालं तर प्रेषित मोहम्मद सल्ला सल्लम यांना बोधही प्राप्त झाली एक निसर्गकर्त्याकडून याचे बोध त्यांना मिळू लागले त्यांना संकेत येऊ लागले त्यांना संदेश येऊ लागले त्याला वही होतात वही नाजीन हो। अल्लाह अल्लाकडून त्या सृष्टीकर्त्याकडून त्या परमेश्वराकडून जिब्रिल नावाचा एक इशदूत आला वरिष्ठ आला आणि त्यानं पहिला अध्याय ऐकू आणि त्या पहिल्या अध्यायातलं पहिले आहे प्रतिकित करा आणि शिका वाचा आणि फार दुर्दैवाची गोष्ट आहे की ज्या जो समाज कुराणाला मानतो त्या कुराणाचा अवतरित अवतरण क्रमानुसार पहिली आहेत शिकण्यासंबंधी त्याच्यामध्ये शिक्षणाचं फार प्रमाण कमी आहे त्याला व्यवस्था जबाबदार आहे कारण आम्ही जे आहोत ते काही आकाशातून पडलेले किंवा बाहेरून आलेले लोक नाही इथलं एस सी एस टी ओबीसी आहोत त्यांना व्यवसाय भरडलं तर भर... आम्हाला भरलं आम्ही नाकी डोळीतून दिसतो ना असं की बाबा इथलेच आहोत तर तो भाग वेगळा परंतु तो जो पहिला अध्याय अवतरी झाला पहिल्यांदा रमजान मध्ये त्यानंतर तेवीस वर्षापर्यंत असे एकूण एकशे चौदा अध्याय अवतरित होत गेले वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या कालखंडामध्ये अल्लाना असं एका दमक कुराण देऊन नाही टाकलं पैगंबराला की जा लोकांना सांगा म्हणून एक एक एक, एक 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 अध्याय अवतरित होता कधी कधी अर्धा अर्धा अवतरित होत होता कधी काही आयती अवतरित होत होते म्हणून प्रसंगानुरूप त्या आयतींचा अर्थ घ्यावा लागतो म्हणून जेव्हा ते स्लामी हिंचे लोक जेव्हा दरसे कुराण म्हणजे कुराण प्रवचन करतात तेव्हा सर्वात आधी त्याचा अवतरण काळात सांगतात की हा जो अध्याय आहे कोणत्या परिस्थितीमध्ये कोणत्या काळामध्ये अवतरित झाला त्याला शहाने नुजून म्हटलं जात कारण जर त्या पार्श्वभूमीनुसार जर अर्थ घेतला नाही तर अर्थाचा अनर्थ होऊन जातो जसा कुराणाची एक आहे फार व्हायरल होते व्हॉट्सअपवर फेसबुकवर मूर्तीपूजक तुम्हाला दिसतील तिथे ठार करा कापा बस तेच स्क्रीनशॉट व्हायरल होते घे बघा पुराणात काय म्हणजे मूर्तीपूजक म्हणजे कोण हिंदू बौद्ध जैन उमरखेड मध्ये सापडतील तिथं त्यांना ठार करायला मुसलमानाला सांगत आहेत हे बघा तो हे बघा हे आपले पाहिजे बिचारे काही हो हो या हवया समजून फॉरवर्ड अरे बा ते कोणत्या मूर्तीपूजकांना सांगितलं जात आहे ते पुरोहितवादी लोक जे मक्केत होते आणि तिथल्या मूल निवासींना त्रास देत होते तिथल्या आदिवासींना तिथल्या हबशी लोकांना त्रास देत होते तिथे गुलाम बनवत होते बाजार भरत होता हो गुलामांचा माणसाचा हात लावून बघायचा असा कसा काय ते म्हणजे कमी खातो जास्त काम करतो हो। घ्या काय हिशोब लावला एवढे रिया एवढे दिनार एवढे गिरम जरा कमी लावा भाव कमी जास्त होत होते माणसाचे एवढ्या रस्ता तळाला गेलेला म्हणतो तिथला जो पुरोहित वर्ग होता अर्धसानातला तो तिथं दो आये जो आहे त्याला जबाबदार होता त्यानं ही सगळी दुकानदारी सुरू केली होती ते अत्याचारी लोक त्यांना कंटाळून आदरणी प्रेषित मोहम्मद मदिनेला लिहून गेले निघून गेले तिथे आले भांडायला अरे एक माणूस नको गो भांडत म्हणून निघून गेला त्याच्या मागे लागायचं तर अल्ला सांगितलं की आता यांना सुटू नका आता हे युद्धात सापडले तर तिथं किस्किर तिथं घर ठार मारा हे त्या लोकांना म्हटलेलं आहे जसं गीतेमध्ये सांगितलेलं आहे हे तुझे नातेवाईक आहेत असं समजू नको अर्जुना अर्थ प्रत्येक हिंदूने आपल्या नातेवाईला मारला पाहिजे असा त्याचा अर्थ होत नाही तो कंटेस्ट असतो तो स्थिती सापेक्ष काळ सापेक्ष असतो त्याचा अर्थ कुराण आउटडेटेड आहे असं असं असा अर्थ होत नाही ती परिस्थिती जगामध्ये जिथं कुठं भविष्यात होत त्याच्यावर आचरण केलं जातं आधी केलं जातं शू बॅट फाईट आधी ऑर्डर दिला जातो त्याच्यामध्ये काही हे नाही त्याच प्रकारे त्यावेळी जायचं मक्के एक प्रकारची कर्फ्यू लागलेला होता परंतु काही लोकांना सूट होती सांगितलं की बाबा मुसलमान लोक येत आहेत मजी नाहून मक्केला ते हज करत आहेत उमरा करत आहेत परंतु जे आपली लोक घरात आहेत ते सुरक्षित आहेत जे अबू सुफ्यान यांच्या घरात आहेत तुम्हाला मक्केचा प्रमुख ते सुरक्षित आहे जे काभागृहात आहे ते सुरक्षित आहे असं सांगायचं याच्या व्यतिरिक्त एक दिसतील शूट साईड असे ते होणार आहे आजही त्याच्यावर आचरण होतं म्हणून काही आउट नाही त्याचं नको पण हा ही पार्श्वभूमी लक्षात न आल्यामुळे अनेक गैरसमज निर्माण होतात अज्ञानामुळे आम्ही तर काय केलं का माहिती आहे एक टोल फ्री नंबरच सुरू केला ते असे आता व्हॉट्सअपवर काही फिरवायला ना मुसलमान लोकांना हे करणार आहेत म्हणजे गजब हिंद करणार आहेत हे बघा हे असाच आता जिजिया घेणार आहेत ते असं तस ते आता मुसलमानाच्या घरात साप निघाला तर लाकूड भेटत नाही पण हे बघा हे असं घबाड सापडलं बांगलादेशातले आणि अफगाणिस्तानातले कुठं कुठं व्हिडिओ हे इकडचे महाराष्ट्रातले दाखवायचे इकडं युपीतले म्हणून दाखवायचे काय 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 आता हे आय आलं तर बापो बापू विचारूच ना ते तर काय काय करतील कोण डान्स करायला कोण कोणाचं काय करायला अरे विचारूच नका आम्ही काय केलं ते कस्टमर केअर असतं ना हिंदी केली एक दबा प्रेस <coughs> इंग्लिश टू फॉर इंग्लिश आता असते असते तसं आम्ही ते कस्टमर केअर सारखे हेल्पलाईन सुरू केली आठ भाषामध्ये हिंदी के लिए एक दबा आहे मराठीसाठी पाच दबाव लागतो आणि एका एका एक भागीसाठी दोन दोन लोक आठ आठ तासाच्या ड्युटीमध्ये शिफ्ट मध्ये पगार जाऊन ठेवले तिथे तिथं हैदराबादला त्याचं हे है, आहे मुख्यालय मी मराठीचा विचार आहे मी मराठीसाठी काम करतो औरंगाबाद तिथं आमचं ऑफिस आहे अजून आम्ही दहा भाषा ऍड करणार आता सध्या मराठी हिंदी इंग्लिश तेलुगू कन्नड तामिळ बेंगोली आणि ओडिया आणि हिंदी भाषेत इंग्रजी भाषेत अशा आठ भाषेमध्ये काम सुरू आहे आता हिमाचली शिमलामध्ये आमचं से सेंटर सुरू होणार आहे कोंकणी भाषेत गोव्यात सेंटर सुरू होणार आहे आसाम आसामी भाषेत सुरू होणार आहे आणि अशा दहा भाषांमध्ये आम्ही एकूण जे आहे ते अठरा भाषेमध्ये हे काम सुरू आहे कशासाठी माणसाला माणूस जोडण्याकरिता किंवा फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन मिळायला सत्य काय आहे ते बाहेरवायला पाहिजे मुसलमानामध्ये गैरसमज आहेत आमच्या हिंदू बांधवाकरिता जैन बांधवाकरिता बौद्ध बांधवाकरिता लिंगायत समाजाकरिता बरेच गैरसमज आहेत आम्ही त्याला उर्दूच देतो पुस्तकं देतो त्यांना भीमराव आंबेडकर हयात और कारमे जमाज इस्लामी हिंद प्रत्येक त्यांच्या सदस्याला वाचायला सांगितलं वाचा तुम्ही पुस्तक विकत घेऊन दिलं त्यांना ज्योतिबा ज्योतिराव फुले हयात और कारनामे उर्दूत पुस्तक आहे ते आम्ही वाचायला दिलं शाहू महाराज हयात और कारनामे शिवाजी कौन थे कॉम्रेड पानसरे यांचं पुस्तक उर्दू भाषेत ऍडव्होकेट गाजोदीन यांनी भाज्या केलं ते पुस्तक आम्ही वाचायला दिलं हे असं विचारांची देवाणघेवाण झाली पाहिजे तर खऱ्या अर्थानं राष्ट्रीय एकात्मता होते राष्ट्रीय एकात्मते कार्यक्रम असला ना छापील बुद्धी असतात त्याच्या सब धर्म बरावर आहेत जगातली सगळ्यात खोटी गोष्ट आणि डोळ टाळावा जात वा खोटी गोष्ट धर्म जाऊ द्या एका धर्मातले दोन संप्रदाय सारखे नाही मुसलमानावले एक संप्रदाय फक्त अशी नमाज पडा दुसरं संप्रदाय अशी नमाज पडा आता नमाज पडत असताना बघितलं काही लोक अशी नमाज पडायची हे लोक अशी नमाज पडायचे काही लोक फक्त सरळ उभं राहतात कोणी म्हणते हिंदू समाजामध्ये उभा टिळाला कोणी अडवाला म्हणतात शै शैव वा, वैष्णव आहेत महानुभाव वारकरी आहेत वेगवेगळे संप्रदाय आहेत जैनमध्ये श्वेतांबर वेगळे सांगतात दिगंबर वेगळे सांगतात बौद्ध धर्मामध्ये ते महायान आहे यान आहे ख्रिश्चनामध्ये कॅथोलिक आहे प्रोटेस्टंट आहे कॅथोलिक मधे चार देव आहेत प्रोटेस्टंट प्रोटेस्ट मधल्या तीन आहेत म्हणतात की ना मतभेद आहेत परंतु मतभेद असले तरी मनभेद असू नाही आमचं हे म्हणणं मतभेद असू द्या मतभेद असू द्या माणूस असू द्या लक्षण आहे जनावरांमध्ये मतभेद असतात परंतु हे असे वेगवेगळ्या समाजाचे वेगवेगळ्या विचार प्रवाहाचे लोक एकत्रित एका देशात राहले आणि याला एकत्र कोणी करू करत असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान हे आम्हाला एकत्र करते हे आम्हाला एकत्र करत म्हणून आणि आदरणीय प्रेषित मोहम्मद सल्जाहरलम यांनी देखील

नॉन मुस्लिमचा वकील म्हणून त्या नॉन मुस्लिमचा वकील हा अॅट्रॉसिटी ऍक्ट होता त्यावेळेस पहिला आर टी लागू केला की एज्युकेशन शिक्षणाचा फक्त परवानगी दिली नाही फक्त स्वातंत्र्य दिलं नाही तर सांगितलं प्रत्येक पुरुष आणि प्रत्येक स्त्रीला एज्युकेशन प्राप्त करणं शिक्षण प्राप्त करत क्रम प्राप्त आहे कुठपर्यंत आईच्या कडेपासून तर कबरीच्या खड्यापर्यंत जाईपर्यंत कंपल्सरी आहे सांगितलं शिक्षण घेण्यासाठी तुम्हाला जायचं असेल चीनपर्यंत जावं लागलं तर तुम्ही जा सौदी अरब ते चीन किती किती लांबचा प्रवास होता सांगितलं तीनपर्यंत तुम्हाला जायचं असेल तर जा जगाची पहिली मुलीची शाळा मदिनामध्ये आदर केशिफ मोहम्मद सल्ला यांनी सुरू केली त्याची पत्नी आयशा जगाची पहिली महिला शिक्षिका त्यांनी के सुरू केली आज तर विद्यापीठ पैगंबराने सुरू सुरू केलं आणि किती किती मोठी क्रांती झाली आणि ही क्रांतीचं सर्वात मोठं जो आ, साधन होत ते होत गुरा जे या महिन्यात म्हणजे हा महिना किती क्रांतिकारी आहे या महिना, या महिन्याला एवढं काय प्राप्त झालं की फक्त तेवीस वर्षापर्यंत जे लोकांना खायची पियाची सूट नव्हती गांडू शिरो काही काही घरून खात होते ते लोक ते लोक जे निहंग अवस्थेत म्हणजे निर्वस्त्र अवस्थेत जे आहेत महिला आणि पुरुष कामागुराच्या भोवती त्या झेट्या मारून जे आहे ते उपासना करत होते इतकी त्याला ज्ञान नव्हतं फक्त सतरा लोक होते शिकलेल्या मक्केमध्ये इतके हे लोक इतकी मोठी क्रांती झाली की केमिस्ट्री नावाचं शास्त्र उदयास आलं हे लोक सांगत नाही हो की मी या म्हटलेलं आहे केमिस्ट्रीचा जनक कोण आहे जाबीर बिन हजान त्याला घिबर करून टाकत घिबर लोकांना वाटलं ख्रिचन आहे काय शास्त्राचं म्हणजे असं धरलेलं आहे त्याचा फोटो बघा आता गुगलमध्ये जाबीर बिन हजान टाका असं गाडी पागोट बिगोट ते आहे मी टाकलं होतं फेसबुकवर एक म्हणजे कोण आतंकवादी आतंकवादी नाही शास्त्रज्ञ आहे शास्त्रज्ञ तर बोल सी ना त्याचं काय केलं आय बी सी करून टाकलं लोकांना खिचर वाटलं पाहिजे लोकांना तो यहुदी वाटलं पाहिजे त्याच्यानंतर जे आहे ते अशा मुस्लिम सायंटिस्ट तुम्ही टाका मी मराठीत लेख लिहिलेला आहे त्याच्यावर अनेक अनेक लोक आहेत अल बैरुनी लिहावतं मानव वंशशास्त्र तो हे आहे अल बैरुनी त्यानं इंडियनॉजी लिखी म्हणजे भारत वंशशास्त्र भारतावर त्याला लिहिलेलं आहे इतकं हे आहे रुमी अल रुमीचे तर कोटेशन जे आहे ते केलं जातं फार मोठा फिलॉसॉफर याचा हे सगळं माहीत हे लोक मग म्हणजे किंवा भारतातले लोक असे का तर भारतातले लोक हे भारतीय व्यवस्थेचा भाग आहे आम्ही याच व्यवस्थेत बळी आहोत आणि फक्त आम्हीच लागू बाकी जे एस सी एस टी ओबीसी ते देखील आहे मग ही व्यवस्था परिवर्तनाची गरज आहे आम्ही एस सी एस टी ओबीसी लोकांनी धर्म परिवर्तन केला कोणी बौद्ध धर्म स्वीकारला कुणी ख्रिश्चन धर्म स्वीकारला कुणी इस्लाम धर्म स्वीकारला सुद्धा माझे जे आहे ते पंजोबा हे गुजरातमध्ये साडेतीनशे वर्षापूर्वी जे आहे ते त्यांनी इस्लामची दीक्षा घेतली अब्दुल कादिर जिलानी संत होते त्यांचे त्यांचे जे आहे ते यांच्याचे शिष्य परंपरेतले म्हणजे होते त्यांच्याकडून त्यांनी दीक्षा घेतली परंतु आम्ही धर्म परिवर्तन केलं व्यवस्था परिवर्तन नाही केलं व्यवस्था परिवर्तन नाही केलं शिक्षण शैक्षणिक व्यवस्था तीच आहे बँकिंग व्यवस्था तीच आहे आधी सत्ता परिवर्तन होत असते लोकांना वाटतं बा फार मोठा बदल होईल अरे बा कलेक्टर तोच आहे तो तहसीलदार आहे पी पीआय तोच आहे तथा बदलण्या हे बदलणार आहे का लोकांना वाटत मोठा बदल होऊन जाईल फार जास्त नाही चेहरे बदलत असतात फक्त चेहरे बदलत असतात म्हणून व्यवस्था परिवर्तन गरजेचं आहे आणि तो जमातीतला आम्ही यांचा उद्देश आहे व्यवस्था परिवर्तन ही सडलेली व्यवस्था उघडून फेकून टाकायची आहे आम्हाला आमचा अजेंडा छुपालाय छापलेला आहे ही सडलेली ही किडलेली व्यवस्था याला धुळा सगळं फेकून द्यायचं आहे परंतु हे फक्त एक ती जमात इस्लाम हिंद करू शकत नाही एकटे मुसलमान करू शकत नाही सगळे हिंदू बौद्ध जैन सगळे बहुजन अभिजन सगळे शीख हे सगळे मिळून ही व्यवस्था आपल्याला बदलायची आहे त्यांच्यासाठी काय करायचं एकत्र यायचंय एकत्र यायचं काय म्हणजे नेमकं काय करायचं ऐक्य एकात्मता म्हणजे काय एकाचताचे कार्यक्रम कसे का असतात इफ्तार पार्टी व्हायची एखादा राजकीय नेता ती डाळीची टोपी घालून बसतात खजूर भरवतो मुसलमानाला फोटो येतात वा वाटे करतात एखादा मुस्लिम नेता सरस्वतीचा फोटो ती आरती करतो वाव, वा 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 टिळाविळा लावा खाली राष्ट्रीय एकात्मता नाही अशी अवडंबर करायची गरज नाही अशी नाटकं करायची गरज नाही खऱ्या अर्थानं एक व्हा खऱ्या अर्थानं एक व्हा एकमेकांचं साहित्य वाचा तुमच्याकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र जर उर्दू भाषेत असेल ते आमच्या मुसलमानांना द्या तुमच्याकडे धम्मपद जर हिंदी भाषेत उर्दू भाषेत असेल तर ते आमच्या मुसलमान बांधवांना द्या आणि मुसलमानाकडे पैगंबर चरित्र मराठीत असेल ते तुम्ही घ्या पुराण जर मराठीत असेल ते तुम्ही घ्या हे बघा इथं स्टॉल लावलेला आहे पुस्तकांचा ते तिथं तुम्हाला गिफ्ट देतील पुस्तकं मराठी भाषेत जवळपास तीनशे विषयावर आधारित पुस्तकं लिहिलेले आहेत जिहाद म्हणजे काय आणि तलाक म्हणजे काय हलाला म्हणजे काय अनेक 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 गोष्टी आहेत त्याच्या की जे लोकांना माहीतच नाही कसं माहीत राहणार आम्ही सांगितलंच नाही कसं सांगणार आम्हालाच माहीत नव्हतं <laughs> आम्ही गाव कुठं बाहेर होतो आम्ही गाव गावात येऊन नंतर शिकायला खूप आम्हाला दिवस लागले गोष्ट अशी आहे आम्ही आम्हीच अशिक्षित होतो आम्ही काय ते मोगलाचे काही वंशज नाही आहोत आम्ही इथल्याच एसटी एस टी ओबीसी लोकांचे वंशज आहोत आम्ही या समाजाचा एक भाग आहोत म्हणून हे समजणं फार आवश्यक आहे ख्रिस्ती आणि ब्रिटिश याच्यातला फरक समजून घेणं फार आवश्यक आहे इथला ख्रिस्ती हा इथला आहे इथला मूल निवासी आहे ब्रिटिश नाही येत आहे म्हणून इथला मुस्लिम हा इथला मुस्लिम आहे तो काही मोगल नाही आहे हे हे लक्षात घेणं आहे आजकाल फार गरजेचं आहे आणि म्हणून व्यवस्था परिवर्तनासाठी आणखी बऱ्याचशा गोष्टी केल्या जाऊ शकतात फक्त एकमेकांची पुस्तकच वाचायचे नाहीये तर काही जर विधायक घरीव असं काही काम करतायत आलं तर बघा जसं त्या वसमत जवळ एक गाव आहे इंदोरा कि काहीतरी गाव आहे नांदुरा असं काय नांदुरा त्यामध्ये बामसेफ आणि जमात इस्लामी हिंद या दोन्ही संघटनांनी मिळून एक विरहित बँक सुरू केली हो लोकांना खमाल वाटते एक रुपये असं कसं शक्य आहे शक्य आहे जमात इस्लाम हिंदचे एकोणीस बँका सुरू आहेत महाराष्ट्रामध्ये एकोणीस बँका एक रुपये व्याज न घेता दूर दूरून लोक यायचे पीएचबी करायला ते कसं शक्य आहे आणि पूर्ण भारत मध्ये भारत देशामध्ये तीनशे बँका आहेत व्याजविरहित बँका जमात इस्लाम हिंद आणि आज जर हे झिरो इंटरेस्ट कडत चाललंय हळूहळू जापान घोषित केलंय की व्याज झिरो शून्य तुम्हाला माहित आहे महाराष्ट्रामध्ये व्याजविरित कर्ज देण्याची बँकिंग तर नव्हतं त्यावेळेस कर्ज देण्याची पद्धत सर्वात आधी कोण सुरू केली त्याची माहिती आहे छत्रपती शिवाजी त्यांचं काय नाव त्याचं जस्टिस रानडे यांचं पुस्तक आहे राईज ऑफ मराठा एम्पायर त्या पुस्तकामध्ये आहे महाराजांचा एक फरमान आहे की वाढी दिडी घेऊ नये मुद्राचे तेवढे हळूहळू घेणे वा वाढी दिडी म्हणजे कर्ज देताना घेताना परत व्याज घेऊ नका जेवढं मुद्दल दिलं तेवढं परत घ्या आणि हळूहळू घ्या ही व्याज व्याजविरित व्यवस्था आहे हीच व्यवस्था आज प्रेक्षित पोमो सरेदार यांनी सुरू केली होती ती व्यवस्था जी आहे भारत देशामध्ये सुरू करा एसबीआय मध्ये एक विंडो असली पाहिजे व्याजविरित कर्जदाराची अशी शिफारस कोणा केली होती रघुराम राजन त्यांचा आजही जुन्या नोटावर स्वाक्षरी आहे आरबीआयचे गव्हर्नर ते विचार त्यांची शिफारस कबूल करणं तर दूर त्या माणसाला सोडून जावं लागलं चांगली बाजू टिकत नाही आपल्या इकडं हरगोविंदास खुराला असो बाकी कोणी असो इथं नाही आपले लोक तिथं गुगलमध्ये सीईओ करतात पेप्सी मध्ये करतात लोक म्हणतात इतके चांगले लोक तुमच्या देशात का नाही आमच्या इथं आमचेच लोक तगडं ओढण्यात तर दुसरे नाही आता कुणीतरी बाजूतात बसलेले चिंकोरा आवडते तिथेच काठी करते ते, ते लोक कर। ते, ते, ते हे बाहेर खेगडे तुम्ही बाजारात तुम्ही कशाला बघ खातात त्यांचं बघ ते झाकण लावत नाही त्या डब्याला का कारण ते एक खेगडा ओढ जावं लागला की त्याचं तगड दुसरं ओढत असते त्याला झाकण्याची गरज नाही म्हणून इतके चांगले लोक रघुराम राजा आता सध्या कुठे येतो इंग्लंडच्या रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर आहे त्या लोकांनी कदर केली त्यानं सांगितलं की व्याज विरहित बँका सुरू केल्या करा तुम्ही आज जर व्याज विरहित बँक जर सुरू झाली असती पूर्ण देशामध्ये शेतकऱ्यांना आत्महत्या करायची वेळ आली नसते ही परिस्थिती आहे मित्र फक्त याच्यासाठी विरोध केला काही लोक की ही व्याज विरहित बँकेचे जे आदर्श आहे ते प्रेशी यांनी सुरू केलं होतं की पैगंबरी आहे कोणीतरी संसदेत हे लोक या भारत देशाचं तालिबानायझेशन करू इच्छित आहे अरे भाऊ एखादा औषध जर आयुर्वेदामध्ये असेल तर मी घेणार कोणत्या पुस्तकात कोणत्या समाजात मला काय घेणं देणार मला कावीळ झाला मला औषध बघ ते पैगंबराच्या चरित्रात असो की आणखीन कोणाचं ही ही जी मानसिकता आहे ही जी मानसिकता आहे की काय बोलतो याच्यापेक्षा कोण बोलतो हे आपल्याकडे बघितलं जात एकच गोष्ट दोन वेगवेगळ्या समुदायातल्या लोकांनी सांगितलं त्याची प्रतिक्रिया वेगवेगळी येते ही ही जी मानसिकता आहे ती बदलणं गरजेचं आहे आज उपवासाला समजून घ्या उपवासामध्ये उपवास तर हा सर्व समुदायामधला प्रकार आहे अल्ला कुतिब अले कुम सयामुसीन अन कब दाल दालकुम तत्कुम हे इमान रोजे उपवास कर्तव्य म्हणून निश्चित केले गेले तुमच्यावर जसे तुमच्या पूर्वीच्यावर निश्चित केले गेले पूर्वीचे म्हणजे आज जे प्रेषित मोहम्मद सल्लाहु सल्लम यांच्या पूर्वी होऊन गेलेले जे प्रेषित आहेत त्यांचा समुदाय तो असं कसं कळ प्रेषित मोहम्मद सल्लाहल यांच्या पहिले मुसलमान होते का हो प्रेषितांच्या वडिलांचं नाव अब्दुल्ला हा फार मोठा लोकांना गैरसमज आहे की प्रेषित मोहम्मद सलम इस्लामचे संस्थापक आहेत संस्थापक आहेत शेवटचे प्रेषित आहेत जसं शिखांचे दहा गुरु होऊन गेले जैन समाजाचे किती चोवीस तीर्थकर होऊन गेले जसे अनेक अनेक बुद्ध होऊन गेले ते मी धम्मपद वाचलं बुद्ध बोमध्ये तर तथागत मानतात की हर युग बुद्ध का जन्म होता आहे अनेक बुद्ध होऊन गेले एकच गौतम बुद्ध नाही तसेच अनेक पैगंबर होऊन गेले पैगंबर म्हणजे पैगंबेना त्यांना नाव नव्हतं त्यांचं नाव महोदय तर एक लाख चोवीस हजार जवळपास प्रेषित होऊन गेलेले आहेत जगाचा काना कोपऱ्या पहिलं प्रेषित कोण होते आदम म्हणजे या भूतलावरचा पहिला माणूस हा मुसलमान होता এসু খ্রিস্ত মুসলমান হতে খ্রিসে বর চোবা না পর ভারণা অনেক কি মহারাষ্ট্রে আেষিত দে আহ প্রেষিত শব্দ ঈশ্বর ক্যালিস আহ প্রেসি শব্দ যা ইউরোপ মধ্যে আহ প্রেষিত শব্দ গণস আ প্রেষিত শব্দ আসে অল্লাহ लोकांना वाटले अल्ला वेगळा आहे यहोवा वेगळा आहे किंवा आमच्या ज्योतिबा फुले यांनी फार चांगला शब्द वापरला निर्मिक निर्मिक आणि निर्माता यात फरक आहे निर्माता म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी चहा बनवतो ना साखर पत्ती दूध वगैरे असं मिळून बनवतो तो, तो निर्माता निर्मिक म्हणजे शून्यातून निर्माण केला ते काहीतरी आणि निर्माण केलं त्याला निर्मिकमध्ये ज्योतिबा फुलेच्या व्याकरणावर लोक जे आहे ते टीका करतात मराठी त्या शब्दाची टाकसाळ होती नवीन शब्द द्यायचे ते मराठी काही त्याला असे अनेक शब्द दिलेले आहेत ज्योतिबा फुले यांनी तो विषय वेगळा असू द्या कधीतरी बोले त्याच्यावर तर अशामुळे भारताच्या भाषा सांस्कृतिक सांस्कृतिक विविधतेमुळे लोकांचे वेगवेगळे धर्म पडले खरं म्हणजे एकच धर्म होता एकच ती चळवळ होती तुमच्या माहितीसाठी सांगतो पुराणात जो झुल किफ्ल शब्द आलेला आहे बोरा मराठी आनसर दिलानी म्हणतात की जुल्क किफ्ल म्हणजे कपिलचा प्रमुख कपिलचा प्रमुख कोण आहे म्हणजे कपिल वस्तूचा प्रमुख कोण आहे डॉक्टर आह साळुखे यांनी तो संदर्भ घेतलाय सर्वोत्तम भूमिपुत्र सर्वोत्तम भूमिपुत्र गौतम बुद्ध या पुस्तकामध्ये कपिल वस्तूचा प्रमुख म्हणजे तथागत गौतम बुद्ध किती लोकांना माहित आहे किती बौद्धांना माहित आहे बौद्धाला जाऊ द्या किती मुसलमानाला माहित आहे अशा प्रकारचे अनेक गोष्टी आहेत जे माणसाला माणूस जोडू शकतात अशा अनेक दुवे आहेत मतभेद असू द्या असतील काही गोष्टी मी सांगितलेल्या सगळ्याच तुम्हाला पडतील असं नाही नाही पडणार काही गोष्टी असतील परंतु जे पडतील जे कॉमन गोष्टी आहेत त्याच्याकडे यायला काय हरकत आहे एकमेकांची आई बाई करणारे हे घेऊ शकतात निवडणुकी म्हणून एकत्र यायला काय हरकत आहे सभा म्हणून एकत्र यायला काय हरकत आहे मला असं वाटतं काही राहत बँक म्हणून जमा केली तिकडे आठवडी बाजाराला नंतर विना बँक विना व्याज बँक आणि ज्या धर्म न विचारता ती कर्ज देते असं नाही मुसलमानाला ना देते अशा प्रकारची काही पद्धत सुरू करता येईल का एखादी शाळा एखादा अपार्टमेंट ज्याचं मराठा मुसलमान बौद्ध किंवा असे सगळ्या जाती धर्माचे लोक तिथे राहतील असं एखादा अपार्टमेंट एक, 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 एक आयडियल आदर्श एखादी सोसायटी इथं काम करता येईल का यासबद्धी विचार करण्याची गरज आहे मला असं वाटतं फार जास्त भावनिक भाषण देने पेक्षा फार जा टिटू भाषण वाटतं की कि भरीव काम करना की गरज है यानी सुरुआत इस मैं कि आज की जी यशस्वी हो तो नंबर त्या नंबर नंतर पांच नंबर दावा एक्सटेन्शन भी फोन आणखी काही प्रश्न विचार विचारू शकता नंबर काय आहे टोल फ्री नंबर है नी अठराशे पास होते तो तुम्हारा तो वाइज अठराशे पांचे बहत्तर तीन तो हजार लक्षात लक्ष्य अठराशे पाचशे बहात्तर तीन हजार वन एट डबल झिरो फायव्ह सेवन टू थ्री ट्रिपल झिरो तिथं शोधन आमचं जे साप्ताहिक आहे त्याचा रमदान अंक आहे त्याचा दिवाळी अंक राहते नामदान अंक आणला तर त्याच्या पहिल्या पानावर इकडं खाली उजव्या बाजूला हा नंबर लिहिलेला आहे तिसुरी तुम्ही लिहू शकता आपण मला इतक्या वेळ सहन केलं त्याच्याबद्दल धन्यवाद सरांना विनंती करतो आभार प्रदर्शन करो रहमान रहीम यहाँ पर सब आए हुए मेहमान और जमात इस्लामी हिंद उमर के यूनिट की तरफ से आप यहाँ पर तशरीफ लाए मैं इस मौके से सबसे पहले ईश्वर अल्लाह का धन्यवाद धन्यवाद करता हूँ उनका शुक्रिया अदा करता हूँ कि उसने हमको इस तरह की सदबुद्धि दी कि हमारे तमाम इस देश में रहने वाले शहर में रहने वाले हिंदू मुस्लिम सिख सभी एकजुट यहाँ पर जमा हुए और मैं आप तमाम का भी शुक्रिया अदा करता हूँ कि आपने इस शाम के वक्त में बड़ा कीमती वक्त निकाल कर यहाँ पर पहुँचे हैं तो इसके लिए मैं जमात इस्लामी उम्र की तरफ से आपका शुक्रगुजार हूँ इसी के साथ हमारे जो है नौशाद उस्मान साहब जो औरंगाबाद से बड़ी तकलीफ झेल के यहाँ पर पहुंचे हैं मैं उनका भी शुक्रगुजार हूँ आपसे ये बताऊँ कि ये तो रमजान के निमित्त में एक इफार पार्टी थी लेकिन रमज़ान ईद के बाद एक ईद मिलन का बड़ा कार्यक्रम होगा अभी तो भी वक्त बहुत कम है तो हमने बहुत ही छोटा कार्यक्रम यहाँ पर रखा है लेकिन बाद में ईद के बाद एक ईद मिलन का कार्यक्रम बड़ा रहेगा तो मैं ऐसी उम्मीद करता हूँ कि आप वहाँ पर आप खुद और आपके तमाम साथियों दोस्त वगैरह को लेकर वहाँ पर पहुँचेंगे इतना कहकर जब मैं इस कार्यक्रम का यहाँ पर समापन होता है समाप्त होता है समय इना this is my...